विचारले का तुझे हे जे काही मनी ग्रोवरची स्कीम चालवतो, लाखो लाखो करोड रुपये उचलतो, त्याच्याबाबत तुझ्यावर कामा विचारपूस करायची, कारवाई करायची, असं म्हणून त्यांनी काय केलं, या भूपेंद्रला त्यांच्यासोबत घेऊन आले अधिकारी एल सी बीचे अहमदनगरचे, अहिल्यानगरचे, हे चार चार लोक होते ते या पोलीस डिपार्टमेंटचे एल सी बीचे. ते लोकांनी या भूपेंद्रला अहिल्यानगरचं जे पोलीस अधीक्षक कार्यालय आहे, मुख्य कार्यालय, त्याच्या आवाराच्या पार्किंगमध्ये आणलं आणि त्या पार्किंगमध्ये आल्यावर त्याला सांगितलं का तू जे आहे तर आम्हाला जर काही पैसे दिले नाही तर तुझ्यावर आम्ही खोटी केस करू, अफरातफरीची केस करू, चिटिंगचे केस करू किंवा बाकीच्या आणखीन जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे या मनी सर्किटच्या संदर्भाने हे करू, अशा स्वरूपात त्याला धाक दाखवला. आणि असा धाक दाखवून त्याच्याकडे सा एक कोटी पन्नास लाखाची त्यांनी मागणी केली त्यावेळेला. आणि ते जर समजा हे पैसे तू आजच्या आज दिले नाही तर तुला लगेच अटक करून तुझ्यावर कारवाई करू, जप्ती करू, तुला जेलमध्ये टाकू, अशा प्रकारची धमकी दिल्यामुळे हा घाबरून गेला. आणि घाबरून गेल्यानंतर त्याचे दीड कोटी आहे ते देण्यास तो तयार झाला. आता दीड कोटी त्याच्या खिशात तर नव्हते. तो म्हटला का हे जे दीड कोटी माझ्याकडे कॅश नाही आहेत, हे माझ्या अकाउंटला पडले, ते अकाउंटमधून मी तुम्हाला पैसे देऊ शकतो. मग त्यांनी हे जे पैसे आहेत त्या अकाउंट म्हणून देण्यासाठी त्यांनी काय केलं का त्याचे काय बँकेचे पासवर्ड वगैरे जे होते ते त्याला दिले आणि ते पैसे एका कोणत्या खाजगी कंपनी होती, त्या खाजगी कंपनी पण त्यांनीच मिळवली पोलिसांनी, आणि त्या खाजगी कंपनीच्या अकाउंटमध्ये या भूपेंद्रनं पैसे टाकले, ट्रान्सफर केले त्याच्या खात्यातून. याच्या खात्यातून जी खाजगी कंपनी होती त्या खाजगी कंपनीमध्ये या भूपेंद्रनं दीड कोटी रुपये ऑनलाईन ट्रान्झॅक्शन ट्रान्सफर केले आहेत आणि ते पैसे जे आहेत या पोलिसांना लाच म्हणून दिले त्यांनी. आणि त्याच्यानंतर मग त्याला त्याला सोडून दिलं. त्याला तिथून आणलं होतं, कुठून, नाशिकहून गुन्हा दाखल करायचा किंवा या दाख दाखवण्यासाठी त्याला आणलं होतं. त्याच्याकडून त्याला दीड कोटी रुपये मिळाल्यानंतर त्याला सोडून दिलं. मग ही जी घटना आहे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस, तेव्हापासून त्याच्यावर आज कोणतीच कारवाई झाली नाही. परंतु त्याला जेव्हा पुन्हा या दुसऱ्या गुन्ह्यामध्ये आणलं इथं राहत्याच्या राहत्याच्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक केलं आणि त्याला सतरा तारखे सोळा तारखेला त्याला पीसी दिली. सोळा तारखेपासून त्याची पंचवीस तारखेला पीसी होती. तर त्यावेळेला पोलिसांनी त्याची पुन्हा विचारपूस केली. त्यावेळेला त्यांनी ही घटना पोलिसांना सांगितली स्वतः. या पोलीस कस्टडीत असताना त्यांनी हे जे आटरे साहेब होते एलसीबीचे अधिकारी, तपास अधिकारी याच्यामध्ये आता एपी आहे ते, त्यांना ही त्यांनी घटना सांगितली. आणि मग त्यावेळेला त्यांनी समक्ष लिखित स्वरूपाचा जबाब या पोलिसांना त्यांनी या घागरे साहेब जे एस पी साहेब यांच्या समोर त्यांनी जबाब दिलाय. हे जे माझ्याकडून दीड कोटी घेणारे जे अधिकारी पोलिसांचे छबुराव धाकराव हे पहिलं नाव आहे. दुसरं आहे मनोहर सीताराम गोसावी, तिसरं नाव आहे बापूसाहेब रावसाहेब फौलाने, चौथं नाव आहे गणेश प्रभाकर भिंगारदेवे. हे जे चार या पोलीस विभागाचे जे कर्मचारी आहेत, कोणी पी एस I आहे, कोणी हवालदार आहेत, कोणी आणखीन त्या याच्यातले ते संलग्न पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत. या चार लोकांनी मिळून याच्यावरती धाक दाखवून हे जे दीड कोटी रुपये वसूल केले आहेत याच्याबाबतचा लेखी स्वरूपाचा जबाब या आमचे जे असील आहे भूपेंद्र यांनी दिलेलं आहे. थोडक्यात मला सांगायचा मुद्दा असा आहे की हे जे काही जनतेचे पैसे होते दीड कोटी, हे अशा स्वरूपात वाया गेलेले आहेत. त्याच्यामुळे तर हे जे देणं लोकांचं राहिलं नाही की अशा स्वरूपाचे पैसे त्याचे वाया गेले. हेच नाही तर असे जे छोटे छोटे खंडणीखोर आहेत गावातले किंवा जे काही तसे त्याच्यावर त्याला ब्लॅकमेल करणारे यांच्याकडे यांच्याकडे काही स्वरूपातली मालमत्ता किंवा हे पैशाच्या स्वरूपात किंवा काही फर्निचर स्वरूपात किंवा आणखी दुसऱ्या स्वरूपात ही त्याच्याकडून पैसे त्याच्याकडून वसूल केले लोकांनी. त्याच्यामुळे जो काही लॉस आलेला आहे ओव्हरऑल, त्या लॉसला हे लोक सुद्धा महत्वाचे कारणीभूत आहे असं माझं मत आहे.
काय सांगताल, हे दीड कोटी रुपयाची पुन्हा तपासणी होईल, ते रिकवर केले जातील?
त्यांना निलंबित केलेलं आहे असं.
हा, आता ही जी आहे ना याच्यावर कारवाई झाली, याच्या याचा जबाब घेतलाय पोलिसांनी, हे एस पी साहेब जे गार्गे साहेब यांनी याचा जबाब घेतला, रेकॉर्ड केला आणि त्याच्यानंतर याच्यावर कारवाई केली पोलिसांनी. हे लोक सस्पेंड केले, ट्रान्सफर केले. हा सुद्धा मुद्दा आहे. ज्या ग्रोवर कंपनीमध्ये जे काही पच्चे पैसे होते त्यातले हा मोठा फंड दीड कोटी, दोन काही छोटा थोडा नाही, या दीड कोटीचा फंड पब्लिक मनी या लाच स्वरूपात या पोलिसांना गेलेला आहे. ही महत्वाची बाब आहे. आणि याच्या जी दखल पोलिसांना याची म्हणजे जबाब मिळाल्यानंतर पोलिसांनी तर तात्काळ दखल घेतलेली आहे. आता जे काही छोट्या मोठ्या ज्या रकमा बाहेरच्या लोकांनी ब्लॅकमेल केलेल्या आहेत त्या तर रेकॉर्डवर नाही घेत. त्यामुळे ह्याच्या मोठी रकमाची जे काही ऑन पेपर आलेली आहे त्याच्यामुळे सुद्धा लॉस होण्याला कारणीभूत आहे असं माझं मत आहे.